इथे मी पाव किलो मेथीची भाजी घेतली आहे. ह्या ग्रेव्हीसाठी भाजीची अगदीच पाने न घेता ह्या प्रकारे कोवळ्या देठांसकट घ्या. 2-3दा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर पाणी निथळण्यासाठी ह्या प्रकारे चाळणीमध्ये 15 ते 20 मिनिटे ठेवून द्या. नंतर ह्या प्रकारे छान बारीक कापून घ्या. नंतर हे मी 2 मीडियम आकाराचे कच्चे बटाटे घेऊन सालं काढून त्यांच्या अशा फोडी करून घेतल्यात. ह्या फोडी खूप लहान न करता ह्या प्रकारे थोड्या मीडियम आकारामध्ये कापून घ्या आणि काडी पडू नयेत यासाठी पाण्यात ठेवा. नंतर कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल गरम करा. तेल व्यवस्थित गरम झाले नाही तर बटाट्यांच्या फोडी कढईला चिकटतात. त्यासाठी तेल मीडियम टू हाय फ्लेमवर गरम केल्यानंतरच त्यामध्ये बटाट्यांच्या फोडी घाला. त्या फोडी आपण पाण्यातून काढून लगेच तेलात सोडल्या तर तेल अंगावर उडते. असे होऊ नये त्यासाठी ह्या फोडी आधी कापडाने पुसून नंतरच तेलात सोडा. मीडियम गॅसवर एकसारखे हलवत बटाटे ह्या प्रकारे तळून घ्या आणि काढून ठेवा. आता उरलेल्या तेलात फोडणी करून घेऊ. तुम्हाला तेल कमी वाटत असेल तर आणखी घाला, कारण ग्रेव्हीमध्ये तेलाचे प्रमाण जास्त हवे. मी आधीच जास्त तेल घातले होते म्हणून आता पुन्हा तेल घातले नाही. दालचिनी, 2 तमालपत्र, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून जिरे घातल्यानंतर ही मी थोडी बारीक चिरलेली हिरव्या कांद्याची पात घातली. ह्या ग्रेव्हीमध्ये कांद्याच्या पातीचा फ्लेवर छान उतरतो. तेलात परतल्यानंतर यामध्ये मी एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घातला. मीडियम गॅसवर कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घ्या. नंतर एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घालून बारीक गॅसवर यामधील कच्चेपणा निघेपर्यंत छान परतून घ्या. हे झाले आहे. आता यामध्ये 1 टीस्पून धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, 1 टीस्पून लाल तिखट, पाव चमचा हळद घातल्यानंतर हे छान मिक्स करा आणि हे करपू नयेत यासाठी अगदी थोडं पाणी घालून मिक्स करा. एखाद मिनिट परतल्यानंतर आता यामध्ये मी टोमॅटो प्युरी घालत आहे. 2 मीडियम आकाराचे टोमॅटो घेऊन ते मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेत. चवीपुरतं मीठ घालून मिक्स केल्यानंतर ह्या मी 2 हिरव्या मिरच्या घातल्या. मिरच्या अख्ख्या न घालता मधून चिरून घाला. मिक्स करा आणि झाकण ठेवा. गॅसची फ्लेम बारीक ठेवा. तर हे बघा, ह्या प्रकारे कडेने तेल सुटेपर्यंत शिजवून घ्या. आता यामध्ये मेथीची भाजी घाला. गॅसची फ्लेम बारीक ठेवली तर भाजी शिजवताना खूप पाणी सुटते. त्यासाठी मीडियम गॅसवर भाजी ह्या प्रकारे थोडी शिजवून घेतल्यानंतर यामध्ये 2 कप गरम पाणी घाला. कोणत्याही रस्सा भाजीमध्ये रूम टेम्परेचरमधील पाणी न घालता गरम केलेलंच पाणी घाला. गरम पाणी घातल्याने भाजीला तर्री छान येते आणि भाजीची चव अजिबात बिघडत नाही. आता यामध्ये 1 चमचा कसुरी methi क्रश करून घाला, मिक्स करा आणि झाकण ठेवा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून छान उकळी येऊ द्या. उकळी येत आहे तोपर्यंत पाव कप दुधावरची साय घेऊन ह्या प्रकारे छान फेटून घ्या. पाव कप म्हणजे नाश्ता करण्याच्या चमच्याने 4 ते 5 चमचे साय मी घेतली आहे. इकडे भाजीला सुद्धा छान उकळी आली. आता यामध्ये तळलेले बटाटे आणि फेटलेली साय घाला.
तर ही दुधावरची साय ह्या प्रकारे फेटून घातल्यानेच आपल्या ग्रेव्हीला रिच आणि क्रीमी टेक्स्चर येतो. अर्धा चमचा गरम मसाला घालून छान मिक्स करा. झाकण ठेवून पुन्हा एक उकळी येऊ द्या. नंतर थोडं कोथिंबीर घालून छान मिक्स करा आणि गॅस बंद करा. आलू मेथी ग्रेव्ही सर्व करण्यासाठी तयार आहे. जास्त मसाले न घालता सुद्धा ही भाजी खूप टेस्टी होते. तर तुम्हाला ही आलू मेथी ग्रेव्ही आवडली असेल तर एक लाईक देऊन सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात. धन्यवाद.